मित्रांनो, आज आपण अ, नाशिक येथे पिंपळगाव बसवंत या मैदानात आहोत आणि आज अ, या मैदानातला पहिलाच गट झाला आहे आणि त्यास त्यात बकासूर आणि बादशाह हा गट पास झाला आहे. आपल्यासोबत त्याचे मालक आणि त्याची सगळी टीम आहे. दादा, पहिल्यांदा तुम्हाला हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
अ, बादशाहने आपला गट पास केलाय. अ, काय नाव आपलं?
माझं नाव सुदाम अरुण चव्हाण आणि ही आपली जी गाडी आहे ही आपल्या माझ्या मुलीच्या नावाने स्नेहा सुदाम चव्हाण हिच्या नावाने पळते आणि हा उजनी नाशिक इथला हा बादशाह बैल आहे.
हां बर बर, काय सांगाल आज? अ, हां हां
आणि हे जे नियोजन आहे हे जयेश शेठ पाटील सोनारपाडा पन्नास पन्नास आणि आप्पा गोरे यांनी हे नियोजन सुंदररित्या पार पाडलेलं आहे.
हम्म. बर. बर, आज अ, खरं तर या मैदानातला पहिलाच गट आणि पहिल्या गटात आपला आनंदी अ, गटपास झाला आहे. काय आनंद काय आहे आजचा?
नाही, आनंद म्हणजे आज नाशिक जिल्ह्यात आमच्या बैलांनी आज नाव रोशन केलं.
हम्म, हम्म.
आम्हालाही आज आनंदाचे अश्रू आहे.
बर.
त्यांनी या बैलाने आज आमच्या सर्व कुटुंबाचं आणि आमच्या सगळ्या या मित्रपरिवार भाऊ सगळे आमचे गणवत आहे यांचं सगळ्यांचं आज नाशिक जिल्ह्याचं नाव या नंदीने रोशन केलेलं आहे.
दादा, खरं तर बकासूर सोबत पायरा करणं म्हणजे अ, म्हणजे खूप मोठी गोष्ट असते, कारण बकासूरला वेटिंग पायरा असतात, पण आज तुम्हाला पायरा मिळाला बकासूरचा. काय सांगाल, हा पायरा म्हणजे कसं काय जुळून आलाय हा?
काय बघा, बकासूरचा पायरा म्हणजे तो नंदी बैलगाडी क्षेत्रातला महादेवाचा नंदी आहे.
हा बरोबर.
त्या नंदीबरोबर पळण्याचं प्रत्येकाचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न आज आमचं पूर्ण केलं ते म्हणजे जयेश पाटील आणि आप्पा गोरे यांच्या स्वरूपात आणि आमचे भाऊ यांचे अतिशय कष्ट आणि याच्यामुळे आज हा बैल आमच्या दावणीला आलेला आहे आणि आमच्याबरोबर पळण्यात उभे आलेले आहे.
हम्म. हम्म. अ, खरं तर ज्यावेळी बकासूर बरोबर कोणताही नंदी पळतो, म्हणजे असं आपण म्हणत नाही, पण नंदी कोणताही पळतो तो अ, उदयाला येतो पुढं. अ, बादशाकडून पुढे तुम्हाला काय अपेक्षा वाटतात, कारण आज अ, बादशाने खऱ्या अर्थानं देवासोबत पळाला येतो आज.
बरोबर आहे. नाही, आम्हाला अपेक्षा काही नाहीये, फक्त त्यांनी सगळ्यांनी त्यांनी माझ्या आमच्या जे आहे बास त्यांनी बकासूर पळ आमच्या तेवढी मोठी खूप अपेक्षा होती, ती अपेक्षा पूर्ण केली आणि आम्हाला आयुष्यात सगळं मोठं यश मिळालेलं आहे. याच्यापुढे आम्हाला कुठलीही अपेक्षा नाही आणि काहीच नाही.
दादा, खरं तर तुम्ही त्याच्या इतकं कौतुक केलं बादशाचं, नक्कीच तो तुमच्यासाठी काहीतरी म्हणजे नक्कीच करत असेल तो, कारण मग तुम्ही तुमच्या डोळ्यात अश्रू पण आले होते.
नक्की नक्की.
बादशाबद्दल काय सांगाल तुम्ही?
बादशाह हा बैल आम्ही असंच घेतला होता, म्हटलं की आम्हाला आमचा जो वजीर आहे, जो आमचा आधारस्तंभ आहे, जो लहानपणापासून आम्ही त्या बैलाच्या जीवा आजपर्यंत आम्ही मोठे झालो, त्या बैलाला आम्हाला एक वाढीव बैल भेटत नव्हता, म्हणून आम्ही असंच फिरायला गेलो.
हम्म.
फिरायला बघताना आम्हाला हा बैल तिथे बांधलेला दिसला अंजनापूर अशोक गव्हाणे यांच्या इथे.
हम्म.
तर त्यांच्याशी बोलता बोलता आमचा विषय झाला आणि म्हटला की हा बैल आम्हाला हवा आहे. त्याच्यानंतर त्या बैलाने आम्हाला जे रंगरूप दिले आणि जे आमच्या सगळ्यांना जो आनंद दिला तो आज आनंद आम्ही सगळ्यांना तुम्ही बघताय की गगनात मावण्यासारखा आनंद आहे.
हम्म. बरोबर. बादशाचा तुम्ही थोडक्यात काय सांगाल, म्हणजे बादशाह तीन फेऱ्यात का इकडे पळालाय, आपल्या पश्चिम महाराष्ट्रात वगैरे पळालाय?
नक्की नक्की. आत्ता पुसेगावच्या मैदानामध्ये, कोरेगावच्या मैदानामध्ये पंचवीस दोन हजार पंचवीसची आता जी वय झाली की सेमी एक मध्ये जी गाडी पळाली, जयेश पाटील यांचा छोटा सोन्या आणि बादशाह ही जी गाडी पळाली त्या गाडीमधलं पळालेला बैल आहे आणि यांनी दोन तीन वेळा गुलाल गुलाल घेतलेला आहे.
हम्म. हा ओके. हम्म. बर बर.
भरपूर.
मग आता
हा, त्या दिवशी त्यांनी क- बावडा मैदानामध्ये एक नंबर सुद्धा केलेला आहे.
म्हणजे कुठेतरी त्या- हा तुमचं नाव नक्कीच अ, करतोय आणि आज पण अ, चांगला पळाला गटाला.
नक्की. आणि आम्हाला आनंद हे होतोय की आमच्या नाशिक जिल्ह्याचं नाव आणि हे गगनात मावण्यासाठी या बैलगाडी क्षेत्रात या बादशाने आम्हाला उभं केलेलं आहे.
हम्म. नक्कीच दादा, कुठेतरी तुमची शंभर टक्के मेहनत असते, या मागे सगळ्या टीमची मेहनत आहे. अ, बादशाह पब्लिकला आणि कसं आहे तिन्ही फेरायला, म्हणजे तिन्ही खा चारी खांदी कसं वाटतोय?
चारी खांदी बैल अ, पूर्णपणे पळतो, त्याला कुठल्याही प्रकारचं काही नाहीये. तो पब्लिकने पळतो, आतूनही पळतो, कसाही पळवा, तो आमचं नाव रोशन करतो.
अ, नक्कीच दादा, किती किती वर्षाचा आहे बादशाह सध्या?
वर्ष दीड दीड दोन वर्ष.
दीड दोन वर्षाचा आहे.
दोन वर्ष. या हे अ, बादशाह बैलाचे मोठे मालक अरुण चव्हाण माझे वडील आहेत.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय वाटतंय आज बकासूर सोबत बादशाह आज गट पास झालाय?
खूप आनंदाची बातमी.
आनंद आहे नक्कीच. दादा, खूप साऱ्या तुमच्या टीमला पण साऱ्या खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. नक्कीच बादशाह तुम्हाला गुलाल मिळवून दिली, ही तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.